नमस्कार मंडळी, ज्वारी आपल्या शरीरासाठी आरोग्यासाठी किती पौष्टिक आहे हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. ज्वारीची भाकरी रोजच्या रोज खायला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नको असते, पण त्याच ज्वारीच्या पिठाचे आपण वेगवेगळे पदार्थ केले तर हे सर्वजण नक्कीच आवडीनं खातील. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे अप्पे बनवतोय. हे अप्पे अगदी दहा पंधरा मिनिटात पटकन होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला एका बाउलमध्ये मी दोन वाटी ज्वारीचे पीठ घेतले. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी ताजे दही घेतले. दह्याचा आंबटपणा जास्त असेल तर थोडं कमी केलं तरी चालेल. त्यानंतर बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा व बारीक चिरलेले एक मध्यम आकाराचे टोमॅटो घालायचे. आता यामध्ये तुम्ही इतर भाज्यासुद्धा जसं की गाजर, शिमला मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. त्यानंतर दोन चमचे लसूण व मिरचीची पेस्ट घालायची आहे. एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हिंगपूड, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, एक चमचा घरगुती लाल तिखट, चवीनुसार मीठ, एक चमचा कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून हे सर्व साहित्य चमच्याने पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे आहे. ज्वारीमध्ये असणारे फायबर आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतात. तसेच मधुमेह असणाऱ्या लोकांना ज्वारीचे अप्पे अतिशय उपयोगी आहेत. पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकसारखे मिश्रण करून घ्यायचे आहे. लहान मुलांना ज्वारीची भाकरी आवडत नाही, त्यांना असे चटपटीत ज्वारीचे अप्पे जर तुम्ही दिले तर ते अगदी आवडीने खातील व अगदी टिफिनला सुद्धा नेतील. इथे दाखवल्याप्रमाणे पिठाचा दाटसरपणा व्हायला पाहिजे. आपण ज्याप्रमाणे भजीसाठी पीठ तयार करतो अशा प्रकारे हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे आप्पेचं पीठ दहा मिनिट झाकण ठेवून बाजूला ठेवायचं व पीठ भिजतंय तोपर्यंत आपण आप्पेसाठी लागणारी चटणी कशी करायची ते बघूया. एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतले. त्यामध्ये दोन चमचे फुटाण्याची डाळ, सहा ते सात पाकळ्या लसूण, एक इंच आल्याचे तुकडे, सहा सात पुदिन्याची पाने, चार ते पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे व कोथिंबीर आणि सर्वात शेवटी कोथिंबीरीचे देठ घालायचे.
कोथिंबीरीचे देठ घातल्यामुळे चटणीला टेस्ट चांगली येते. नंतर चवीनुसार मीठ व अर्धा चमचा जिरे घालायचे आणि शेवटी गरजेनुसार पाणी घालून एकदम बारीक अशी चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथं आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. नंतर या चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका दिल्यानंतरच या चटणीला खरी चव लागणार आहे. चटणीला तडका देण्यासाठी एका पळीमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर पाच सहा कढीपत्त्याची पाने घातली. नंतर पाव चमचा हिंगपूड घालून चमच्याने ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता हा तडका खोबऱ्याच्या चटणीवर घालून व्यवस्थित मिक्स करायचा आहे. इथं आपली साऊथ इंडियन स्टाईल ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही डोसा, इडली, आप्पे, उत्तापा, आंबोळीसोबत खाऊ शकता. इथं आपलं आप्पेचं पीठसुद्धा चांगलं सेट झालेलं आहे. आता त्यामध्ये इनोचे एक पॅकेट घालून ते इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर थोडंसं पाणी घालून ते पिठामध्ये पटपट व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपलं छान असं आप्पेचं पीठ तर तयार झालेलं आहे. आता आपल्याला त्याचे आप्पे करायला घ्यायचे आहेत. त्यासाठी मी आप्पेपात्र गॅसवर ठेवलं आणि गरम झाल्यानंतर त्याला थोडं तेल लावून घेतलं. आता हे आप्पेपात्र मी बिडाचं वापरलेलं आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक आप्पेपात्र असेल तरी चालेल. आप्पेपात्रात पीठ घालताना सुरुवातीला कडेच्या मोल्डमध्ये पीठ घालायचं आणि शेवटी मधल्या मोल्डमध्ये घालायचं, कारण गॅसची तीव्रता मध्ये जास्त असते, त्यामुळे मधले आप्पे इतरांच्या तुलनेने करपण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. सर्व मोल्डमध्ये पीठ घातल्यानंतर दोन चमचे तेल सर्व बाजूंनी सोडून पाच मिनिट झाकण ठेवायचे आहे. पाच मिनिटांनंतर बघा, इथं आपले सर्व आप्पे तयार झालेले आहेत. आता हे सगळे आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. सुरीच्या साहाय्याने मी इथं सर्व आप्पे पलटून घेणार आहे. आप्पेंना खालच्या बाजूने छान असा गोल्डन सोनेरी रंग आलेला आहे. दिसायला एकदम आकर्षक दिसतायत. सर्व आप्पे पलटल्यानंतर पुन्हा दोन चमचे तेल सर्व बाजूंनी सोडायचे आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे चांगले शिजू द्यायचे आहेत. सर्व आप्पे टम्म फुगलेले आहेत. असं वाटत सुद्धा नाही की हे ज्वारीच्या पिठाचे आप्पे आहेत. हळदीमुळे छान आकर्षक रंग आलेला आहे. आप्पेची खालची बाजू व्यवस्थित भाजल्यानंतर हे सर्व आप्पे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला शिल्लक राहिलेल्या सर्व पिठाचे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत.
आज मी इथं बनवलेली ज्वारीच्या पिठाचे अप्पे व खोबऱ्याची चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. आता इथं बघा, अतिशय खुसखुशीत, जाळीदार, खमंग असे ज्वारीचे अप्पे तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर Smart kitchen चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.